Hello guys, welcome back to your माझं चॅनल. माझं चॅनल म्हणजे Pratik Sontakke vlog. तर गाईज, इतक्या दिवसापासून माझे व्हिडिओज का अपलोड नव्हते होत, माझे व्हिडिओ का नव्हते येत, मला काय प्रॉब्लेम झालेला होता या मी कुठे गेलेलो होतो, तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर गाईज, तुम्ही बघू शकता की साईडला तुम्हाला हा व्हिडिओची लिंक येते आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला माहितीच असेल, जे कोणी माझे पुराणे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना तर अगदी माहिती आहे की मी हा व्हिडिओ कशासाठी टाकला होता. कारण की माझी एक सर्जरी झालेली होती, ती अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे माझ्यासोबत जी घडली आहे. ती मला आयुष्याला एक लागलेला डाग आहे. पण मी माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये ही गोष्ट कधीच विसरू शकत नाही की माझ्यासोबत जे झालेलं होतं ते मी विसरता न विसरणारी गोष्ट ती माझ्यासोबत घडलेली होती. पण म्हणतात ना की माणसाने आयुष्यात आला आहे तर त्यांनी सगळ्या गोष्टींचा सामना करावा. तर असलीच एक गोष्ट माझ्यासोबत घडलेली आहे आणि मला असं वाटतं की ही गोष्ट माझ्यापुरता न ठेवता मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगायला हवं, कारण की तुम्ही पण माझा एक फॅमिली मेंबर्स आहात. मला असं वाटत आहे की तुम्ही माझे फॅमिली आहे तर मी तुमच्यापासून का लपवावं. तर 25 मार्च म्हणजे होळीचा दिवस, ज्या दिवशी आम्ही सगळे होळी खेळत होतो त्या दिवशी माझ्या घरी अत्यंत दुःखदायक घटना घडलेली. मी सुमारे 1 वाजताच्या दरम्यान होळी खेळत असताना माझा हात माझ्या एका गेटच्या याच्यात अटकला आणि माझी ही जी फिंगर असते ही तुटून गेली. ती तुटल्यामुळे मला माझी स्वतःची ना एक आयडेंटिटी होती की नाही, मला असं वाटायचं की मी सगळ्यात परफेक्ट आहे. बट एक असतं ना की देव आपल्या सगळ्यांना एक धडा शिकवतो की सगळ्यांमध्ये काही ना काही कमतरता असतंच. त्या गोष्टीचं देवाने मला खूप चांगल्याने जाणीव करून दिलेलं आहे. आणि गाईज, मला असं वाटतं की माझ्यासोबत जे घडलं आहे ते कोणासोबत नको घडायला हवं. मी खूप खूप मनाला समजवून हा व्हिडिओ शूट करत आहे, कारण की ते एक असतं ना की स्वतःला समजवणं आणि स्वतःला समजून घेणं, स्वतःला स्वतःची आयडेंटिटी एक्सेप्ट करून घेणं खूप मोठी गोष्ट आहे. तर मी खूप खूप जास्त हिंमत करून तुमच्यासमोर येतो आहे या व्हिडिओ घेऊन. तर गाईज, तुम्ही बघू शकता मला आता फक्त आणि फक्त 9 बोटं आहेत.
माझ्यासोबत इतका मोठा इन्सिडन्स घडल्यानंतरही मी स्वतःला फेस करत आहे. त्याचा अर्थ हेच की जे माझ्यासोबत घडलेलं आहे त्या गोष्टीला मी स्वतः एक्सेप्ट केलेलं आहे. मला स्वतःला त्या गोष्टीबद्दल खूप वाईट वाटत होतं की माझ्यासोबत असं नव्हतं व्हायला पाहिजे. पण परिस्थिती अशी असते की माणसाला एक ना एक दिवस स्वतःच्या कुठल्या तरी गोष्टीला एक्सेप्ट करावं लागतं. तर मी सुद्धा या सगळ्या गोष्टीतून आलेलो आहे आणि खूप लोकांनी माझ्यासाठी प्रे केलं होतं की तू लवकर बरा होशील, तू लवकर बरा होशील. पण माझ्यासोबत अशी गोष्ट घडल्यानंतर मी स्वतःला फेस करू शकत नव्हतो. मी कुठल्याच गोष्टीसाठी समर्थ नव्हतो. माझी हिंमतच नव्हती होत की मी यूट्यूबवर व्हिडिओज बनवावे. मी स्वतःला स्वतः इतका खचून गेलेलो की असं वाटायचं की आता नाही, आता सगळं संपलेलं आहे. बट एक असतं की छोट्याशा चिंकारीने माणूस इतका वरती जाऊ शकतो. मला माझ्या लाईफमध्ये ना अशा गोष्टी पण घडल्या आहेत की नाही यार, हा तर आता अबनॉर्मल झालेला आहे. तर मला एकच बोलायचं आहे की माणूस कुठेच कधी कमी नसतो. त्याच्या कामाने, त्याच्या कर्तृत्वाने आणि त्याच्या स्वभावाने ॲटलिस्ट सगळ्यांना समान समजलं पाहिजे, मला असं वाटतं. कुठेतरी असं वाटायचं की मी कुठेतरी कमी झालेलो आहे. मला स्वतःमध्ये कमतरता वाटायला लागली होती. बट एक असतात ना की आपले घरचे, आपले मित्र, आपले जवळचे जे असतात ते स्वतः आपल्याला एक सहारा देत असतात की नाही, असं असं नसतं, स्वतःला एक्सेप्ट करून समोर चालावं लागतं. त्यामुळे मी तुमच्यासमोर येऊ शकलो नव्हतो आणि गाईज आज मी तुमच्यासमोर तसा आहे. आणि मी स्वतःमध्ये एक सोचून ठेवलेलं आहे की नाही, मला आता समोर जायचं आहे, खूप समोर जायचं आहे की माझे जे पंख आहे ते कोणीच थांबवू शकत नाही. आणि मला अभिमान आहे की माझ्या घरचे सगळे लोक मला सपोर्ट करत आहेत. ॲटलिस्ट आता माझ्या सर्जरीला 2 महिने निघून गेले आणि I am still right now okay. ते असतं ना की एक आपले जवळचेच लोक आपल्याला समजून सांगतात की नाही, या गोष्टींनी तुझ्या लाईफमध्ये काहीच इफेक्ट्स पडू शकत नाही. पण स्वतःला स्वतःच समजून घ्यावं लागतं. मी स्वतःला इतकं समजवलेलं आहे, इतकं समजवलेलं आहे की आता ना मला त्या गोष्टीचा त्रास नाही होत. स्वतःला स्वतःच समजवावं लागतं की नाही, या गोष्टीला आता घेऊन बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. मला ना आजही आठवतं तो दिवस ज्या दिवशी माझ्यासोबत ना हा इन्सिडन्स घडला होता. इवन ना सगळे इव्हन ना म्हणजे सगळे इतके आनंदात असतात ना कोणत्या सणातिवाराच्या दिवशी, बट त्या दिवशी ना माझ्या घरी काळा दिवस झाला. Because आम्ही सगळे इतके खुश होतो आणि फक्त एक सेकंडामुळे माझ्या आयुष्यात इतका मोठा बदल झाला. आणि मी ना कधीच विसरू शकणार नाही त्या लोकांना ज्यांनी मला या कंडिशनमध्ये सोबत दिली आहे, साथ दिली आहे. Specially thanks for my family, specially thanks from Harish, specially thanks for my sisters. या लोकांनी ना मला समजून घेतलं, मला हिंमत दिली. माझ्या एकट्याच्या प्रवासात कठीण होतं हे सगळं स्वतःला समजून घेणं. इतका त्रास मला माझ्या आयुष्यात कधीच झाला नाही आणि झाला तर माझ्यासोबत स्टँड असणारे माझे फॅमिलीज आणि माझे मित्र. मी कधीच या गोष्टी विसरू शकत नाही आणि विसरता न येणारी मेमोरीज माझ्या लाईफमध्ये एक कैद झालेली आहे. पण ते असते की जे होतं चांगल्यासाठी होतं आणि मी स्वतःला लकी मानतो की सगळ्यांना कॉमनली 10 बोटं असतात, पण मला 9 आहे. मी युनिक आहे आणि मला युनिकच बनायचं होतं आयुष्यात, पण अशा पद्धतीने युनिक होणार मला वाटलं नव्हतं. पण काय असतं ना, देवाला पण आवडणारी गोष्ट कुठेतरी त्याला पण वाटतं की नाही, ही गोष्ट माझ्याकडे पण असणं गरजेचं आहे. म्हणून त्याने माझ्यासोबत हे सगळं घडवून आणलेलं आहे. आणि मी देवाचे एकच उपकार मानतो की त्यांनी मला खूप लवकर रिकवर केलं आणि मला खूप कमी त्रासात टाकलं. सो आता मी ओके आहे. तर माझी सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की प्लीज मला तुम्ही समजून घ्या आणि मला प्लीज तुम्ही सपोर्ट करा. मला असेच सपोर्ट करत राहा आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला नेहमी एंटरटेन करणारे असतील. फक्त एकच आहे की आपला म्हणून तुम्ही मला माफ करा जिथे मी कुठे चुकलो असेल. आणि मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की मी एवढे दिवस का येऊ शकलो नाही. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much माझा व्हिडिओ बघण्याबद्दल आणि लाईक, कमेंट, शेअर करून नक्की जा.